एक महत्त्वाची बातमी, बीडमधील santosh deshmukh हत्या प्रकरणी सीआयडी कडून वेगवान तपासाला सुरुवात झालेली आहे. वाल्मिक कराड याच्या शोधासाठी आता वेग आलेला आहे. सीआयडी कडून वाल्मिक कराड यांच्या पत्नीची चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये ही चौकशी सुरू आहे. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांनाही लातूरमधून चौकशीसाठी बीड शहर पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. त्यांची दीड तासापासून चौकशी सुरू आहे. वाल्मिक कराड यांचे दोन्ही बॉडीगार्डना देखील चौकशीसाठी बोलावलेलं आहे. तसंच मोबाईल तपासल्याचीही प्राथमिक माहिती मिळतेय. santosh deshmukh हत्येप्रकरणी आता सीआयडी तपासाला वेग येताना दिसतोय. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, अखेर santosh deshmukh हत्येप्रकरणी आता तपास वेगवान होताना दिसतोय, काय घडतंय?
नक्कीच हेमाली, santosh deshmukh हत्या प्रकरणात वेगवेगळे आरोप होत आहेत. उद्या मोर्चा निघतो, त्यापूर्वीच आता पोलीस असतील किंवा सीआयडी असतील ऍक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. सीआयडी जे पथक आहे त्यांच्याकडून वेगवान हा जे आहे तर घडामोडींना वेग आलेला आहे. santosh deshmukh यांच्या पत्नी यांना जे आहे तर सीआयडी कडून त्यांची चौकशी सुरू असल्याची माहिती मिळत आहे. तब्बल दीड तासापासून ही चौकशी सुरू आहे. बीडच्या बीड शहर पोलीस ठाण्यात ही चौकशी सुरू असल्याची माहिती मिळत आहे आणि वाल्मिक कराड यांचे दोन्ही बॉडीगार्ड आहेत त्यांना देखील चौकशीसाठी बोलवण्यात आल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे सीआयडी जी आहे तर आता या सगळ्या हत्या प्रकरणात आता चौकशी आणि या सगळ्या प्रकरणाचा तपास लावण्यासाठी वेगवान हालचाली करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याचाच एक भाग म्हणजे आता वाल्मिक कराड यांच्या पत्नीची चौकशी सुरू झाली आहे. सोबतच राष्ट्रवादीचे लातूरचे जे आहे तर जिल्हा जिल्हाध्यक्ष आहे राष्ट्रवादीचे राजेश्वर चव्हाण नावाचे, त्यांना देखील बीड शहर पोलीस स्टेशन आणण्यात आल्याची माहिती मिळते. त्यामुळे एकंदरीत आता santosh deshmukh हत्या प्रकरण असेल किंवा खंडणीचा गुन्हा असेल या सगळ्या प्रकरणात आता घडामोडींना वेग यायला सुरुवात झालेली आहे आणि सीआयडी पथक आता या सगळ्या प्रकरणात चौकशी करताना आणि वेगवान घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. हेमंत.
धन्यवाद मोहसिन आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.